शिवालय अर्बन बँकेचा ग्राहक मेळावा व सत्कार समारंभ सोहळा संपन्न. दिनांक अठरा मे रोजी रविवारी भक्ती लॉन्स, मालेगाव रोड, नांदेड येथे शिवालय अर्बन बँकेचा ग्राहक मेळावा व सत्कार समारंभ सोहळा मोठ्या हर्षोल्लासात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ संध्याताई बालाजी कल्याणकर, प्रमुख उपस्थिती डॉक्टर सुनील कदम, अजय कदम, सोपानराव क्षीरसागर, विश्वास देशमुख, एस एच सूर्यवंशी, सुधाकर हंबर्डे, बालाप्रसाद शिंदे. कार्यक्रमाचे विनीत सुहास बालाजी कल्याणकर, सुनील पोपळे व समस्त संचालक मंडळ, शिवालय उद्योग समूह, नांदेड हे होते.
आज शिवालय अर्बनचा ग्राहक मेळावा होता. या ग्राहक मेळाव्याला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, सोपानराव क्षीरसागर, आबासाहेब कदम, सुनील कदम आणि असे अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. ही उपस्थिती येऊन त्यांनी बँकेला, शिवालय अर्बनला खूप शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी बँकेचं कौतुक पण केलं. आज ही शिवालय अर्बन बँकेला कंप्लीट तीन वर्षे झालं. हा ग्राहकांशी संवाद होता. या निमित्तानं ग्राहकांना त्यांचा संवाद घेतला व त्यांच्याशी ग्राहकांना त्यांना बँकेबद्दल कसं वाटतंय, बँकेची सर्व्हिस कशी आहे, असे म्हणजे छोटे मोठे त्यांना प्रश्न विचारून आणि बँकेकडून त्यांना काय अपेक्षा आहेत शिवालयकडून, त्या ग्राहकांचा संवाद घेऊन त्या ग्राहकांनी खूप चांगलं उत्तर दिलं आहे. खूप चांगली सर्व्हिस होत आहे. ग्राहकांचं म्हणणं आहे आणि याच्यापेक्षा जास्त सर्व्हिस द्या, असं ग्राहकांचं म्हणणं होतं. आणि हे करतानाच आमचे सगळं बँके, शिवालय बँकेची टीम, शिवालय बँकेचे सर्व कर्मचारी, या बँकेचे manager Satish Deshmukh sir, Jadhav sir हेही उपस्थित होते. आणि हा ग्राहक मेळावा म्हणजे आपले सर्वांचे लाडके सुहास बालाजी कल्याणकर यांचा वाढदिवस पण होता. वा या वाढदिवसानिमित्त हा ग्राहक मेळावा आणि सगळ्यांना भेटीगाठीचा हा संवाद साधला. हा कार्यक्रम याच्यासाठी घेतला. या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानते आणि सगळ्यांनी सुहास कल्याणकरला शुभेच्छा दिल्या, सगळ्यांनी त्यांच्या कौतुक केलं, याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानून इथंच मी थांबते.